प्रत्येक कुटुंबाचं रक्षण कुलदेवी किंवा कुलदेवता करत असते. तर कुलदेवी आपल्या घरात जागृत अवस्थेत आहे का हे पाहण्यासाठी आजचा व्हिडिओ. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कुलदेवताविषयी माहिती बघणार आहोत. सर्वात अगोदर आपण पाहू की कुलदेवी कोणाला म्हणतात. जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या प्रगतीमध्ये तिचा हात असतो. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी असे म्हणतो. बहुतेक करून कुळाचे पूर्वज ज्या ठिकाणी पूर्वी वास्तव्यास होते, परिसरातील प्रसिद्ध दैवत हे प्रामुख्याने त्याचे कुलदैवत असते. त्यासाठी वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवी कुलदैवत याच्या स्थानी जाऊन दर्शन घ्यावं असं म्हटलं जातं. प्रत्येक घराण्याचे एक कुलदैवत असते. बहुतेक घरामधून लग्न, मुंज, वास्तू, मंगलकार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदैवताला जाणे हा महत्त्वाचा भाग असतो. प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते. तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची आई भवानी, कोल्हापूरची अंबाबाई, कुलदैवत जेजुरीचा खंडोबा असेल. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुळाचा सांभाळ करते, त्याचप्रमाणे कुलदेवी आपल्या कुळाचा सांभाळ करते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या करण्याची किंवा सेवा करण्याची गरज नाही. जर एखाद्या घराची कुलदेवी नाराज असेल तर घरामध्ये भांडणे होतात. घरामध्ये अजिबात शांततेचं वातावरण राहत नाही. संतान सुख प्राप्त होण्यास अडचणी येतात. वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरात उत्पन्न होतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होते. जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा कुलदेवीची आवश्यक पूजा करावी. तिच्यासमोर प्रसाद ठेवा, तिच्यासमोर दिवा लावावा. जशी आपल्या घरामध्ये वडीलधारी माणसे असतात, आपले आजोबा पणजोबा असतात, त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करण्यासाठी कुलदेवी असते. एखाद्याची कुलदैवत कोणतीही कसे ठरवावे? कुळावरून कुलदैवत व कुलदेवतावरून कुळ ठरवलं जातं. पूर्ण कुळाचे एकच दैवत असण्याची शक्यता असते. काही नातलगांचा, कुटुंबाचा एखाद्या गावाशी संबंध असावा. जिथे वस्ती केली तिथे एक देऊळ बांधले गेलेले असू शकते. जरी लोक स्थलांतरित झाले तरी मूळ कुळाची स्मृती राहत असावी. कुलदैवत हे येणाऱ्या अरिष्टापासून कुळाचे रक्षण करते अशी समजूत आहे. त्यामुळेच जर आपल्याला कुलदैवत ठाऊक नसेल तर ज्या देवावर आपली श्रद्धा आहे त्या देवाचे नामस्मरण करावे असं म्हणतात. आता आपण पाहू काही लक्षणं कुलदेवी आपल्या घरावर प्रसन्न असल्याचे. ज्या घरावर कुलदेवी प्रसन्न असते त्या घरातील कोणत्याच कामात अडथळा येत नाही. म्हणजेच त्या घरातील लोकांनी जे काही काम हातात घेतलं ते काम पूर्ण होतं, त्यांना त्या कामामध्ये यश येते. ज्यांना काही कामामध्ये अडचणी येत असतील तर तुम्ही समजून जा, तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे. त्यामुळे काय करायचं, वर्षातून किमान एकदा तरी आपलं मूळ कुलदेवीच्या ठिकाणी जायचं आहे आपल्या कुटुंबाला घेऊन. म्हणजे वर्षभरामध्ये जी जी काही कुलदेवीचे उपवास असतात, काही काम असतात, ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. त्यामुळे आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, आपल्याला कोणत्याही कामांमध्ये बाधा येणार नाही. कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असल्याचं दुसरं लक्षण असं आहे.
आता तिसरं लक्षण, त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार घेतात. त्या घरामध्ये गृहकलह म्हणजे भांडण होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात, पुरुषसुद्धा स्त्रियांना मानाने वागवतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाही. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात आणि त्या घरातील जी काही कर्ती पुरुष असतात किंवा कर्ती व्यक्ती असते ती प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून मग घेते. तर यामुळे सुद्धा त्या घरामध्ये कोणत्याही कामामध्ये बाधा येत नाही. आणि हेच लक्षण आहे की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे ही काम अगदी सहजपणे घडून येतात. यानंतरच चौथं लक्षण असं आहे की त्यावरून सुद्धा आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाही किंवा त्या घरामध्ये मुलगा व्हावा, मुलगी व्हावी, म्हणजेच थोडक्यात काय बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस सायास करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. कारण कधी कधी काय होतं, काही जणांच्या घरी मूलबाळ होण्यासाठी नवस सायास करावे लागतात. शारीरिकसुद्धा कोणताही प्रॉब्लेम नसतो, कोणतीही अडचण नसते, तरी पण एखाद्या जोडप्याला लवकर अपत्य होत नाही. तर हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचे लक्षण असतं. तर ज्या घरामध्ये अगदी नवस सायास न करता सहजपणे संतती सुख मिळतं, कुलदेवतेची सेवा घडत आहे. पाचवं लक्षण असं आहे की ज्यावरून आपल्याला समजून जायचं आहे की आपली कुलदेवी आपल्याला प्रसन्न आहे. घरात आल्यावर आपल्याला जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे, जसं की काही आपण अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारलेलं आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या घरात आल्यावर प्रसन्न वाटत असेल तर समजून जायचं कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना असं वाटतं की आपण घरीच जाऊ नये, कारण घरी गेल्यावर काय असणार, काय होणार आहे हे त्यांना कदाचित की घरातील वातावरण अजिबात चांगलं नसतं. घरामध्ये सतत खटके उडतात, भांडण होतात किंवा अगदी आपण जी म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभली पाहिजे. घर कशासाठी असतं, त्या घराचा ओढाच त्या व्यक्तींना वाटत नसेल तर कुलदेवीचा आपल्याकडून काहीतरी चुकतं हे आपण समजून घ्यायचं आहे. पण ज्यांना आपल्या घरी जाण्याची सतत ओढ लागलेली असते, घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असं ज्यांना वाटते, म्हणजे थोडक्यात काय, त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. घरातील व्यक्ती एकमेकांशी एकदम चांगले राहतात, मिळून मिसळून राहतात, तर साहजिकच कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावं, घरी कधी जातोय असं होणं साहजिक आहे. तर हे सुद्धा तेच लक्षण आहे की त्या घरात कुलदेवी त्या व्यक्तींवर प्रसन्न आहे, कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तींवर आहे. कुलदैवत सगळ्या कुटुंबाला, आपल्या घराण्याला, आपल्या इतिहासाला, आपल्या मातीला जोडणारा मुख्य धागा असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.